Good morning, Ram Ram मंडळी सगळ्यांना. सकाळचे पाच वाजलेत. मी आणि ईश्वरी चाललो आहे शूटसाठी. आज माझं शूट आहे, दुसऱ्या दिवशी ईश्वरीचं शूट आहे. पण ईश्वरीला म्हटलं चल तू माझ्याबरोबर, म्हणजे तुला कळेल की कसं असतं शूटच्या दिवशी. आता आम्ही मेट्रो स्टेशनला पोहोचलो आहे, कारण मेट्रो स्टेशनपासून खूप जवळ आणि जवळ आहे आणि इकडे मेट्रो सकाळी पाच वाजता चालू होते. त्याच्यामुळे मी म्हटलं ईश्वरी आपण मेट्रोनेच जाऊ आणि भरपूर लोकं पण असणार, अंधार होता सकाळी एकदम. त्याच्यामुळे म्हटलं ईश्वरी उठली तेच माझ्यासाठी खूप होतं आणि आली माझ्याबरोबर कॉपरेट केलं. आणि तिकडे गेल्या गेल्या काय आहे तर मस्त ब्रेकफास्ट. हे बघा ब्रेकफास्टला एवढं सगळं. शूटला येण्याची मजा हीच आहे की खायला प्यायला व्यवस्थित मिळतं आणि ॲक्च्युअलमध्ये खरंच खायला खूप छान होतं. ईश्वरीला आवडेल त्या आता सगळ्याच गोष्टी होत्या आणि मला पण ॲक्च्युली अरेबिक स्टाईलचं फूड आवडतं, जातर आणि अरेबिक रोटी वगैरे ते पण होतं ब्रेकफास्टला. मग मी पण मस्त एन्जॉय केलं ब्रेकफास्ट आणि बरेच ऑप्शन होते. मला असं वाटलं नव्हतं एवढे ऑप्शन सकाळ सकाळी आम्हाला नाश्त्याला मिळतील. आणि खास त्या लोकांनी एवढ्या सकाळी लवकर का बोलवलं, म्हणजे तुम्ही इकडे ब्रेकफास्ट करा, मग तुमचं मेकअप टचअप होईल आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला शूटसाठी. इथे मस्त असं लाईव्ह किचन पण होतं आपल्याला. चला म्हटलं लगेच रेडीमेड ज्याला पाहिजे त्याला ऑमलेट विमलेट पण मिळणार होतं. पण मी ऑमलेट ब्रेड वगैरे नाही घेतलं. मी म्हटलं नाही नाही, आपलं ॲरेबिकचं आपलं जातर फेवरेट आहे ते घेऊ. आणि ईश्वरीला ज्या ज्या गोष्टी आवडतात त्या मी आत्ता घेतल्या. इशूला म्हटलं खा, इशू बोलली हां ठीक आहे. ड्रायफ्रूट्स वगैरे पण होते. मग मी पण सँडविच वगैरे घेतलं आणि सकाळचे तोपर्यंत साडेसहा झालेले, उजेड होत होता, मस्त क्लायमेट होतं, एकदम छान लोकेशन होतं. पण हे जे आता लोकेशन आहे इथे सगळे आता बघा कास्टमध्ये जेवढे जेवढे आहेत आणि एक काही शूट करायचं असेल तर किती लोकं लागतात बॅकग्राऊंडला. तर आता ही मेकअप आर्टिस्ट आहे, हिच्याकडे मी आली. ही ॲक्च्युली बॉलिवूडमध्ये बऱ्याचशा अशा हिरो हिरोईन्स लोकं जेव्हा इकडे दुबईला येतात त्यांचे काही इव्हेंट्स वगैरे असतात तर त्यांच्यासाठी ही काम करते. आणि खूप छान होती ती, पंजाबी होती, दिल्लीची होती आणि तिने खूप छान माझा मेकअप केला. मला आधी टेन्शन होतं की यार मला तर काय मेकअप बिकअप करायला येत नाही, तर मी तर अशीच माझ्या नॉर्मल जे मला जमेल थोडंफार तेवढंच करून गेली. आणि मग तिने तिकडे मला सांगितलं टचअपसाठी तू ये म्हणून. मग आम्ही मेकअप वगैरे केला तर तिने छान केला, थोडासा डार्क केला पण ॲक्च्युली कॅमेरासाठी तेवढा लागतो असं ती बोलली. छान होती ही मेकअप आर्टिस्ट, तिने मेकअप खूप छान केला माझा, मला आवडला. तुम्हाला कशी वाटते मी ते पण सांगा मला आफ्टर मेकअप. आणि मी कधी करत नाही. आणि ईश्वरी मस्त ते आपलं तिकडे चॉकलेट्स वगैरे होते घेतले ईशूने. आज ईश्वरीचं शूट नव्हतं, तिचं उद्या होतं, पण आज एकटीच ईश्वरी मुलगी होती, त्याच्यामुळे ईश्वरीला मस्त लाड करत होते सगळे. हा माझ्याबरोबर होता एक को ॲक्टर जो माझ्याबरोबर त्याचं शूट होणार होतं. मग आम्ही दोघं बसलेलो. ॲक्च्युली माझा काही मेन रोल नव्हता ह्या ह्याच्यामध्ये, साईड रोल होता, पण तरी पण मला हा शूट का करायचा होता, कारण मला बघायचं होतं की इकडे दुबईमध्ये शूट कसं करतात, एक्सपिरियन्स घ्यायचा होता मला की हे लोकं काय काय करतात, कारण ही टीम पूर्ण इंडियाची टीम होती आणि मला बघायचं होतं की एक्झॅक्टली एक शूट घेण्यासाठी किती रिटेक होतात, आपला किती टाईम जातो. एक एक्सपिरियन्स असतो प्रोफेशनल प्रॉपर जे लोक ॲडव्हर्टाइजमेंट बनवतात त्याचं. ही एक ॲडव्हर्टाइजमेंट आहे प्रॉपर्टी रिलेटेड, म्हणजे इकडे जे घरं वगैरे असतात त्याच्या रिलेटेड हे सगळं होतं. मग आणि आता आम्ही मग दुसऱ्या लोकेशनला आलो. इकडचं जे लोकेशन आहे ते एकदम छान आहे, बुर्ज खलिफाच्या समोरच होतं आणि एवढी लाईटिंग मस्त होती, एकदम डार्क वगैरे, सनलाईट वगैरे छान होतं. आणि मग हा एक टेक घेतला ह्या लोकांनी. इथे आम्ही बसलेलो, मी या साईडला होती, माझ्या अपोजिटला ही हा मुलगा होता आणि या साईडला अजून एक चेअर आहे, तिथे पण दोन जण होते कवर करायला. आणि ही मुलगी एक होती, ती तर झोपतच होती, एवढी कंटाळलेली. <laughs> आणि ईश्वरीचं बघा काय चालली आहे, मस्त मजा चालली आहे तिची. तिचं आपलं जिम्नॅस्टिक चालू आहे, ती कंटाळली नाही. ॲक्च्युली मला असं वाटलं ईश्वरी बोर होईल, पण ईश्वरी कंटाळली नाही, तिने मजा केली, खूप एन्जॉय केलं, मला डिस्टर्ब नाही केलं. मला बोलली की मम्मा तू कर शूट, मी आली. आणि हे लोक कॅमेरा लाईट्स ॲडजस्ट करत असताना मॅडम आमच्याकडे पळत पळत येऊन मजा करून, मम्मा तुला लॅपटॉप दिलाय, मी थोडंसं काम करते. मी म्हटलं इशू नको करू काय, तर बोलते नाही मम्मा प्लीज, मम्मा प्लीज, असं ॲक्टिंग केली माझ्यासारखी आणि गेली. पण इशूने मला खूप कॉपरेट केलं. मी एक्सपेक्ट नव्हतं केलं की इशू एवढं मला कॉपरेट करेल. होपफुली उद्या पण करू दे मला, जेव्हा तिचं ॲक्च्युली शूट आहे, किती कॉपरेट करते ती, डायरेक्टरचं ऐकते का, रायटर्स काय सांगतायत, कसं तिचं पाहिजे ते सगळ्या गोष्टी करते का, मला ते मेन टेन्शन होतं. आज तर काय माझं शूट आहे म्हणून काय प्रॉब्लेम नाही. आणि तिची मस्ती चालली, एन्जॉय केलं. तर इकडे बघा, आता आर्टिस्ट एक दुसरी आहे ती का कॉस्ट्युमवाली, आणि हा तो मेन लीडवाला, आणि बाजूला होता तो एडिटर होता. ती त्यांच्याबरोबर बसून बसून गप्पा मारते. ते लोक बोलत होते ह्या लोकांनी सकाळी आम्हाला पाच वाजता उठवलं आणि आमच्याकडे शूट करून घेत आहेत, बघ ना आता आम्हाला झोप आली आहे. तर मग ईश्वरी त्यांना बोलत होती, बघ ना माझ्या मम्मीला पण तुम्ही लोकांनी पाच वाजता लवकर बोलवलं, मला पण झोपून नाही दिलं. आणि अशी मस्ती चाललेली. इजिप्शियन आहे, खूप छान, म्हणजे खूप छान ॲक्टिंग करत होता आणि खूप छान दिसत पण होता. आणि इतका म्हणजे असं होतं ना मेन लीडमध्ये पण जरा पण ॲटिट्यूड नव्हतं त्याला, सगळ्यांबरोबर बोलत होता, जे साईड रोल्स करतायत त्यांच्याशी पण बोलत होता. आणि इकडे मेन म्हणजे ज्या लोकांना ॲक्टिंग करायची आहे किंवा काही स्किल आहे त्यांच्यामध्ये, तर त्यांनी नक्की ट्राय करा. आता आमचा लंच टाईम झाला, दोन पार्ट झाले शूटचे. लंचला पण बरेच ऑप्शन होते, फ्रूट्सपासून ते डेझर्ट वगैरे सगळं खायला, सॅलेड वगैरे दोन आयटम, चिकन मटन सगळं होतं. मग मी आम्ही तर मटण खात नाही. राईसचे पण प्रकार होते, नूडल्स होतं, म्हणजे खूप छान होतं. मला जेवण पण आवडलं त्या लोकांचं. म्हणजे असं नाही की बाबा फिश पण होतं फ्रायवालं. मग असं नाही की चल बाबा इथे शूटिंगला आलं आहे तर काय फूड वगैरे काय प्रोव्हाइड नाही केलं किंवा कसंही आपलं चाललेलं, तसं नाही. खूप छान त्या लोकांनी फूड पण ठेवलेलं, व्हरायटीज पण भरपूर होती आणि इशूने ते एन्जॉय केलं. त्याच्यानंतर आमचं हे शूट झाल्यानंतर आम्ही दुसरीकडे गेलेलो, जिथे आम्हाला ईश्वरीचं एक ऑडिशन द्यायचं होतं. तर ऑडिशन कसं होतं, काय काय ते लोक विचारतात, सगळ्या गोष्टी तिकडे त्यांनी त्या विचारल्या इशूला. आणि फर्स्ट टाईम ईश्वरीला मी बोलली, तुला ऑडिशनला जायचं आहे, असं असं आहे, तू हे हे सगळं बोल. लिटरली ईश्वरीने दोन तीनदा, एकदा दोनदा ती कन्फ्यूज झाली, कसं काय मम्मा हे काय लाईट्स वगैरे येते. मी म्हटलं प्लीज शोना थोडंसं कॉपरेट कर. तिने त्यांनी सांगितलं आणि इशूने तसं केलं आणि लगेच केलं. मला ही गोष्ट खूप आवडली की तिने एवढं छान क्विकली फास्ट केलं आणि म्हणजे ती एकदम ह्याच्यामध्ये जलप झाली. मी एक्सपेक्ट नव्हतं केलं तसं, पण तिने ते केलं आणि मला खूप आवडलं की ती एवढी छान रेडी झाली आणि ओके बोलली मला, मम्मा मी करते म्हणून. तर मला ही ईश्वरीची गोष्ट खूप आवडली की तिला कुठे नेला होता आणि कोणती गोष्ट करायला सांगितलं, तिच्यामध्ये कॉन्फिडन्स लेवल चांगला असतो की ती पटकन बोलते, करते. आणि मेन म्हणजे ॲक्च्युली हा तिचा कॉन्फिडन्स लेवल आहे, कारण आजूबाजूला जो कोणी इंग्लिशमध्ये बोलतो तिच्यासाठी ते लँग्वेज खूप मॅटर करते. आता बघा तिला रिॲक्शन द्यायला सांगितलं, अँग्री, सॅड वगैरे, तर तिने तसं द्यायला पण चालू केलं की असं रिॲक्शन करायचं. आणि एकदा दोनदा ती थोडीशी चुकली, घाबरली थोडंसं लाईट्स इफेक्टमुळे, पण एकदम पिकअप केलं आणि मस्त तिने ऑडिशन दिलं तिचं. मी एक्सपेक्ट नव्हतं केलं. आणि आता हे आम्ही ऑडिशन या स्टुडिओमध्ये का दिलं आहे, कारण की यांच्याकडून नेक्स्ट आम्हाला कधी काही कॉल आले, किड्सची रिक्वायरमेंट्स वगैरे असतील तर मग त्याच्यासाठी. आणि हे फक्त पाच साडेपाच वाजेपर्यंतच होतं, कारण मग त्याच्यानंतर परत आम्हाला नेक्स्ट डे ईश्वरीच्या शूटला यायचं होतं. म्हणून ईश्वरीला मी बोलले की चल. मग ते बोलले की तुमचं पण ऑडिशन घेऊन टाकतो आम्ही, आमच्याकडे असे काही रोल्स आहेत ज्याच्यासाठी आम्हाला तुम्ही पण लागाल. मग मग ईश्वरीबरोबर माझं पण झालं ऑडिशन, मग मी पण तिकडे ऑडिशन घे करून एकदाचं. तुम्ही असं कधी कोणत्या ठिकाणी गेलाय आणि तुम्हाला असे काही एक्सपिरियन्स आले असतील किंवा तुम्हाला कोणाला फिल्म इंडस्ट्रीमध्ये यायचं असेल किंवा ह्या अशा ॲडव्हर्टाइजमेंट इंडस्ट्रीमध्ये यायचं असेल तर नक्की ह्या सगळ्या गोष्टी करणं फार इम्पॉर्टंट आहे. आणि बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहीतच नसतात या इंडस्ट्रीबद्दल की इकडे कशी कामं होतात, काय होतात. आणि मला खूप क्युरियोसिटी होते की दुबईमध्ये हे कसं आहे, कारण इंडियामध्ये तर आपण बरेचसे असे शूट वगैरे होतात तेव्हा बघतो बऱ्याचशा गोष्टी, पण दुबईमध्ये खूप प्रोफेशनलिझम आहे, खूप छान आहे. आणि मेन म्हणजे हे लोकं पे पण खूप चांगलं करतात. साईड रोल असेल किंवा हे लोक असं नाही विचार करणार की बाबा हे लोक साईड रोलमध्ये तर आपण कमी पे करावं, तसं नाही. ते पे पण खूप चांगलं करतात हे लोक. सो आता डे टू आम्ही सकाळी पोचलो आहे आता ईश्वरीच्या लोकेशनला, कारण की ईश्वरीचा टाईम थोडा चेंज झाला. ईश्वरीचा टाईम होता नेक्स्ट डे नाईन थर्टीपर्यंत पोचायचं होतं आणि हे ते लोकेशन होतं. मस्त होतं हे लोकेशन. इथे पण मस्त क्लायमेट वगैरे होतं. आलेली इकडे ऑलरेडी सगळी टीम, त्यांनी सांगितलं की ईश्वरीला खायला वगैरे देऊन ठेवा, म्हणजे ती शूटसाठी रेडी राहील. बघते तर काय इकडे फुल चिप्सचं पूर्ण एक बॉक्स भरून फ्रूट्स, केक, चॉकलेट्स. आणि ही एक समोर आहे एक दुसरी मुलगी, ती पण ईश्वरीबरोबर चाइल्ड आर्टिस्टमध्ये होती. एक फॅमिली शूट होतं. जसं मी तुम्हाला सांगितलेलं, जो काल आमचा शूट होता त्याचाच हा सेकंड पार्ट आहे. प्रॉपर्टीसाठी हे शूट आहे. बघा हा तो मेन लीड आहे. तर तो तर ॲक्च्युली चार दिवस झाले शूट करतोय, त्याचा आता हा चौथा दिवस आहे. आणि इकडे ह्या दोघीजणी मस्त खेळतायत. ह्यांना सांगितलं तिकडे जाऊन बसा. ते एक मुलगा आणि एक मुलगी आहे, ते लोक होते हिचे फेक मम्मी आणि पप्पा. तर ह्यांना सांगितलेलं पॅरेंट्स बरोबर बसायचं म्हणून. आणि ह्या दोघी मस्तपैकी इथे मस्ती करतायत, खेळतायत आणि ह्या दोघी एकदम जलप झाल्या. मी म्हटलं अगं शूट आहे बाई, ऐकायचं आहे तुम्हाला आमचं, मस्ती करू नका. पण ह्या दोघी मस्ती करायला लागलेल्या. तिकडे तर मम्मी होती फोनमध्ये, पप्पा पण होता फोनमध्ये. <laughs> तोपर्यंत झाला ह्यांचा लंच ब्रेक. मग परत नेक्स्ट डे म्हटलं आता आज काही वेगळं, तर सॅलेडमध्ये थोडं डिफरन्स होतं, व्हेजिटेबल्स वेगळ्या होत्या, करी वेगळी होती आणि आजचं बिर्याणी होती, पास्ता होता, हे दोन ऑप्शन एक्स्ट्राज होते आणि स्वीट डिश पण होती. तर स्वीट डिशमध्ये ईश्वरीला आवडतं योगर्ट वगैरे ते होतं फ्लेवरमध्ये. आणि मग आम्ही घेतलं खायला. ईश्वरी बोली मामा पास्ता पाहिजे. म्हटलं चल ठीक आहे, खा तू, आज तुझं शूट आहे बाबा, व्यवस्थित खा पी आणि जरा मस्त राहा, हॅपी राहा, म्हणजे तुझं शूटमध्ये तुला काही स्ट्रेस नाही झालं पाहिजे. तर मेन मुलं हॅपी पाहिजे. मग आता आम्ही शूटच्या लोकेशनला गेलो. तिथे गेल्यानंतर एवढं छान वाटत होतं ना, म्हणजे मला कॅमेरामध्येच बघून फोनच्या असं एवढं छान वाटत होतं. लाईटिंग वगैरे या लोकांनी अरेंज केलेली. आता आणि ईश्वरीला सांगितलेलं मी ऑलरेडी की तू बाबा प्लीज कॉपरेट कर. बोलते की मम्मी हा फेक पप्पा बोलत नाही आहे. मी म्हटलं बोल त्याच्याशी जेव्हा ते लोकं सांगतील तेव्हा. मग फेक मम्मीशी तर इशू बोलत होती. मी म्हटलं कसे आहेत फेक मम्मी पप्पा, तर बोलते आहेत बरे आहेत बरे आहेत. <laughs> मग ते लोकं समजवत होते ईश्वरीला की कसं चालायचं, मग हात पकडायचा, मग कोणत्या टायमिंगला पळायचं, हे सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी सांगत होते. त्यांना पण टेन्शन आलेलं ह्या पोरी करतील की नाही. <laughs> हसत होती ईश्वरी, त्यांना हा हा करत होती. मी लगेच बॅक साईडला बॅक साईडच्या कॅमेरामध्ये बघत होती की ईश्वरी करते की नाही व्यवस्थित. आणि मेन म्हणजे मला तिचा हॅपीनेस बघायचा होता की ती शूटला एन्जॉय करते का. मग असा त्याचा बॅक बॅक साईडला सीन होता की हा इकडे काहीतरी सांगणार आहे.
की फॅमिलीज वगैरे इथे राहू शकतात आणि खूप छान पार्क आहे वगैरे असं तसं. मग तेव्हा ईश्वरीचा पासिंग शॉट होता. मग त्याच्यानंतर ईश्वरी मला बोलली की मम्मा मी चांगलं करते ना? तर मी म्हटलं हो ग बाळा, करतेस तू. तिचं लक्ष माझ्याकडे होते की मी तिला काय फीडबॅक देते आणि मी कसं बोलते आहे. मग नंतर ईश्वरीची जागा चेंज केली, त्या साईडला होती ईश्वरी, नंतर ईश्वरी या साईडला आली. मग त्या मुलीला पळायला सांगितलं. ऋषिका म्हणून एक मुलगी होती, ती ती पण इंडियाचीच होती आणि छान होती ती मुलगी पण, तिची आई पण. मग नंतर आम्ही दोघी गप्पा मारत बसलेलो. इकडे ह्या दोघींचं झालं परत चालू, ह्यांना ब्रेक मिळाला की ह्यांचं खेळायला चालू. मग मी यांना सांगत होती इशू खेळू नका बाबा. ऑलमोस्ट संध्याकाळचे पाच वाजत आलेले आणि हा लास्ट शूट होता, हा लास्ट प्लेस होता जिथे ईश्वरीचं साईड रोल होता. ती तिच्या मम्मीबरोबर अशी बसली दाखवलेलं आणि इकडे यांना सांगितलेलं गप्पा मारा. तर हिने तर सगळ्या चौकशा चालू केल्या त्या पोरीबद्दल विचारायला, कुठे राहते, काय करतेस तू, तुला कसं कळलं हे शूटचं. मी म्हटलं इशू खतरनाक आहे. नंतर मला सगळ्या अपडेट देते, मम्मी इथे जॉर्जियाला राहते आणि खूप चांगली होती गं ती, ती पण कंटाळलेली, तिला पण झोप आलेली, फुल गप्पा मारत बसलेली तिच्याबरोबर. आणि ह्या लोकांनी खूप छान शूट केलं. मग जाताना आम्ही म्हटलं एक फोटोशूट करूया, फोटोशूट केलं. सो कसा वाटला तुम्हाला व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. माझा दुबईमधला एक्सपिरियन्स छान होता ॲडव्हर्टाईज इंडस्ट्रीमधला. आणि असेच व्लॉग बघण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा माझ्या चॅनेलला. खरंच.